इंडिया मराठी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण सांगली जिल्ह्यातील सांगली या शहरामध्ये आहे. शहरामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघ आहे. मतदारसंघामध्ये आपण भेट देऊया. तर काही मतदार आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार, नाव सांगा.
बाळासाहेब खांडेकर.
खांडेकर, तुम्ही सांगली मतदान मतदारसंघामध्ये आहे, तर मतदारसंघामध्ये तुम्हाला गेल्या दहा वर्षामध्ये गाडगीळ आमदार आहेत, तर काय म्हणजे विकास झाला असं वाटतंय?
काय दादाने काय इथे रस्ते केलेले चांगले, गटारी झालेले आहे, दादाचं काम चांगलं सांग सगळं नाही. फक्त आता नवीन म्हणला तर तुम्ही काय सांगलीला विमानतळाची गरज आहे. विमानतळाचा प्रस्ताव गेले दहा वीस पंचवीस वर्षापासून असाच राहिलेला आहे. ते या वर्षी यावेळी आता दादा निवडून आले, पहिला विमानतळाचा मुद्दा हे त्यांनी चालू करावा. दुसरा म्हणला तर आपला उद्योगधंदे जरा कमी झाले ते जरा वाढवावे त्यातल्या त्यात.
सांगली शहरामध्ये तुम्ही वावरता, तर सांगली कृष्णा नदी जे आहे, कृष्णा नदीवरती एक पूल अर्धवट आहे, त्याच्याविषयी काय माहिती आहे तुम्हाला?
हां, नाही ते काम चालू आहे, असं काय नाही. काम आता दादाने मंजुरी काम झालेलं आहे, शेवटी टप्प्यात थोडंफार काम राहिलेलं आहे. ते ते बी आता आचारसंहिता यात त्यात काम राहिलं असेल ते यावेळी आता जी होऊन जाईल आमदार यानंतर आता ते होऊन जाईल काम. काय अडचण नाही. आता दादाने बघा नगरचा पूल, क्रमांकचा पूल, परत आणि कुठला हां बाजारचा पूल, दादा पुतळ्याचा पूल, असे चार पूल दादाने केलेले आहे. दादाच्या ह्यात काम झालेलं आहे. असं काय दादा काम केलं असं काय तर दादाचं काम चांगलं आहे, दादा माणूस बी चांगला आहे आणि चांगले जवळजवळ ऐंशी टक्के तर रस्ते दादाने केलेले आहे.
आपण युवक आणि नवीन जे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा काय म्हणजे त्यांनी कुणाकडे बघून मतदान करावं? काँग्रेसचेही उमेदवार आहेत.
आहेत काय आता आमचं काय, आम्ही तर पारंपरिक आहे भाजपाला म्हणणार आमचं तर हे आहे. मग आम्ही तर म्हणणार बाबा की चांगलं काम आहे दादांचं, फडणवीस साहेबाला बघून द्या, मोदी साहेबाला बघून द्या, काम चांगला आहे. आज ना उद्या आपला देश कशा याच्यात चाललेला आहे पुढं. हां, डेव्हलपमेंट चांगला आहे, असं काय नाही.
बाळासाहेब स्वच्छ प्रतिमा आहे,
काय म्हण
तुम्हाला जे
स्वच्छ प्रतिमा आहे म्हणा.
हां
शासनाच्या योजना आहेत त्याचा काय लाभ मिळाला आहे का?
हां लाभ म्हणजे आता काय लाडकी बहीण योजनेच्या बायकांचे पैसे मिळाले आहेत, परत मुख्यमंत्री युवा रोजगार याच्यातून आता आमची काहीतरी मित्र ऑफिसमध्ये कामाला लागलेलं आहे, दहा हजार रुपये महिन्याला अनुदान चालू झालेलं आहे. तर बऱ्यापैकी लोकांना रोजगार मिळालेला आहे, देवीला बी पैसे मिळायला लागल्या. तर सरकारनं आता नवीन योजना घोषित केलेल्या आहेत, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला याची जी गरज आहे ती त्यांना होऊन जाते यातून.
धन्यवाद. नमस्कार, नाव काय तुमचं?
सूरज शिंदे.
शिंदे साहेब जे सांगली मतदारसंघामध्ये आहे, तर तुम्हाला सांगलीचा विकास दहा वर्षात काय झाला आहे असं वाटतंय?
बऱ्यापैकी डेव्हलपमेंट केलेलं आहे.
एक नंबर बोलला आणि काय पाहिजे?
नाही केलेलं आहे.
आणि मेन म्हणजे आता राजकारण हे रस्ते गटरे सोडून विमानतळ या लेवलला गेलेलं आहे. राजकारण राजकारण स्तर पण आता उंचावलेलं आहे, हे महत्वाचं आहे. आता गटर होईल, सत्तर वर्ष झाले गटरवरती दिवस अजून राजकारण चालतं.
तुम्ही राजकारणाचा स्तर उंचावलाय असं म्हणताय, तर राजकारणातही अशी बनवाबनवी जसं पिक्चर आहे तशा पद्धतीनं राजकारणातही अशी बनवाबनवी चालू आहे, त्याविषयी काय सांगाल?
बनवा बनवी तरी चालू आहे, पण बघायला गेलं तर काम चांगलं आहे, दादांचं काम चांगलं आहे आणि जरा काम व्हायला
काँग्रेसचा हा पारंपरिक गड आहे सांगली जिल्हा म्हणजे, त्याच्यामध्ये भाजपचा उगम बऱ्याच पद्धतीने झाला आहे. तर काँग्रेस आणि भाजपमधला काय फरक आहे तुम्हाला?
नाही, आम्ही बघत आले तोपर्यंत तरी आम्हाला तरी सध्या जे बघतोय आम्ही ते भाजपच चांगलं वाटतंय आणि भाजपचं काम चांगलं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
युवकांना काय संदेश द्याल?
सगळेजण यावर मतदान करावं हेच सांगणार हेच पहिलं गोष्ट. मतदानचा टक्केवारी वाढवावं, बाहेर पडावं आणि सुट्टी म्हणून हे करायचं नाही, बाहेर फिरणं किंवा फिरायला जाणं, मतदान हे करायचं.
तो तुम्ही म्हणला की सत्तर हजार कोटीचा घोटाळा या
सत्तर हजार रुपयेचा घोटाळा हा मोदीने केला होता, मोदीने केला होता.
मोदीनं
मग श अजित पवारला तुम्ही क्लीन चिट घेऊन ते बाकीच्या गोष्टी करताय कशासाठी? आज सत्तर हजार कोटी मला सांगा, महाराष्ट्र ही लोकसंख्या नाही ना, नाही.
काही जण म्हणतात सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचं बजेट नव्हतं,
अहो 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 आज मला सांगा तुम्ही, काही लोक गेली ना, एक क्लीन चिट दिली, भाजपमध्ये गेलं की स्वच्छ झालं आणि इतरामध्ये गेलं की अस्वच्छ झालं, असं आहे का?
मग तुम्हाला काय वाटतंय त्याविषयी?
अहो हे बघा, सामान्य माणसाला रस्ते, वीज, पाणी ह्या गोष्टी पाहिजे. आज मला सांगा, कांद्याचा भाव नाही. ज्या वेळेला कांदा आयात केला त्यावेळेला शेतकरी भरला गेला का नाही? हं? भरला का नाही? शेतकऱ्याला बाकीच्या गोष्टी पाहिजे हो.
हे कांदा आयात केलं त्यावेळेला शेतकरी भर भरडला गेला, याविषयी काय तुम्ही सांगाल?
भरला गेला ना.
बरोबर आहे. जर स्वतःच <clears throat> आता आपण आपल्या मालाला जर आपल्या घरच्या मालाला जर भाव जर मिळत नसेल तर आता आपल्या इथं भाव अ, माल जर असून सुद्धा जर बाहेरून जर माल कुठलं जर आयात असेल आयात करत असेल तर मग आपल्या घरच्या मालाला काही किंमत राहणार नाही. आणि नक्कीच तुम्हाला सांगतो, या तासगाव कवठेमहांकाळमधून रोहितदादा भरघोस मतांनी निवडून येतील. आणि कारण ते आत्ता युवकांच्याच गळ्यातले ताईत झालेलं आहे आणि ज्या पद्धतींची त्यांची वाटचाल आहे त्या हिशोबानं अ, नक्कीच इथलं जे अ, नेतृत्व आहे, इथलं नेतृत्व घडवून एक महाराष्ट्रभर नेतृत्व घडवण्याची ताकद अ, पवार साहेबांमध्ये आहे.
सामान्य माणसात मिळणार.
आणि पवार साहेबांच्या अ, अ, साथनं नक्कीच आपल्या अ, तासगाव आणि कवठेमहांकाळचं उदो हे.
या मराठी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण तासगावमध्ये आहे. तासगावमध्ये शरद पवार साहेबांची सभा आहे, तर आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. नमस्कार, नाव काय?
अरुण शिवराम चव्हाण.
आता तुम्ही निवड निवडणुकीची सभा आहे शरद पवारांची, ह्यासाठी आलाय, तर काय सांगाल?
जो मार्ग दाखवलाय तोच मार्ग करायला, शरद पवारांच्या मार्गानं जायचं.
आणि तुम्हाला मतदारसंघामध्ये काय विकास व्हावा असं वाटतंय?
विकास आर आर आबाने केलाय, रोहित पाटील करणार.
रोहित पाटील करणार. तुम्हाला काका आणि रोहित पाटील यांच्याविषयी काय फरक वाटतोय?
रोहित दादा हा चांगला माणूस आहे,
रोहित दादांच्याकडून आणि काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा रस्ते, बाकीच्या गोष्टी त्याच गोष्टी.
अ, पाण्यासंदर्भात काय प्रश्न आहे?
पाण्यासंदर्भात एकोणीसशे पंच्याण्णव पासून आर आर आबाने जी कामं केली, संजय काकांनी एकही काम केलेलं नाही.
अ, काकांची मतदारसंघामध्ये गुंडगिरी आहे असं वातावरण तयार केले, काय?
एकशे एक टक्का रोहितदादाने केलेलं आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा, कारण एबीपी माझावर सगळे दाखवतात लाईव्ह. कारण यांचं कसं असतं माहिती आहे, गोरगरिबांचं लाईव्ह आहे.